आपल्यापैकी अनेक जण उन्हाळ्यात रसाळ आणि पाण्याचा अंश असलेली फळांचे सेवन करतात, जसे की कलिंगड. कलिंगडामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यामुळे उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची पातळी राखण्यासाठी हे एक उत्तम फळ आहे. पण आजकाल बाजारात प्रत्येक गोष्टीत भेसळ किंवा फसवणूक केली जाते, त्यामुळे खूप सावधगिरी बाळगावी लागते. अनेक फळे औषध वापरून किंवा इंजेक्शन देऊन पिकवले जातात. आजकाल बाजारात कलिंगड लाल दिसावे म्हणून इंजेक्शन देऊनही रंगवले जाते. दरम्यान चुकूनही अशा फळांचे सेवन केले तर आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत करायचे तरी काय, असा प्रश्न अनेकांना पडतो. पण चिंता करू नका, इंजेक्शन दिलेले कलिंगड ओळखण्यासाठी काही सोपे उपाय आहे जे वापरून तुम्ही सावध राहू शकता. तुम्हीही बाजारातून कलिंगड आणून खाण्याचा बेत आखत असाल तर थोडं थांबा. कलिंगड खाण्यापूर्वी आधी त्याची सोप्या पद्धतीने तपासणी करा आणि खात्री झाल्यानंतर ते खा. आता तुम्ही म्हणाल, कलिंगडला कृत्रिम रंगाचे इंजेक्शन दिले हे कसे ओळखावे? सोपे आहे. रंगाचे इंजेक्शन दिलेले कलिंगड कसे ओळखावे? तर प्रथम कलिंगड कापा, एका ग्लासात पाणी घ्या. आता त्याचा एक तुकडा कापून त्या ग्लासातील पाण्यात टाका. जर पाण्याचा रंग बदलला नाही तर कलिंगड खाण्यासाठी योग्य आहे. जर पाण्याला लालसर रंग आला तर कलिंगड खाण्यासाठी योग्य नाही. अशा कलिंगडला इंजेक्शन दिलेले असू शकते. त्यामुळे बाजारातून आणलेले कलिंगड खाण्यापूर्वी एकदा तपासणी नक्की करा. कलिंगड हे शक्तिवर्धक, पौष्टिक, दाहनाशक, पित्तनाशक आहे. कलिंगडामध्ये पाणी व पोटॅशियमचे प्रमाण हे सर्वाधिक जास्त असते. त्यामुळे मूत्राशयाच्या व किडनीच्या तक्रारींवर व लघवीला जळजळ होत असेल तर कलिंगड खाल्ल्यास फायदा होतो. कलिंगड खाल्ल्याने त्यामध्ये असणारा चोथा व आर्द्रतेमुळे मलावरोधाची तक्रार कमी होऊन पोट साफ होते. उष्माघातामुळे शरीराची आग होत असेल तर, तसेच उष्णतेमुळे डोळ्यांची आणि तळपायाची आग होत असेल तर कापलेल्या टरबुजाची साल त्या भागावर ठेवावी. थोड्याच वेळात शरीराची आग कमी होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.